पितृपक्षाशी संबंधित काही खास उपाय सांगण्यात आले आहेत, जे पितृपक्षाच्या काळात केल्यास व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच इतर अनेक फायदे होतात आणि जीवनात सुखसमृद्धी नांदते. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पितृपक्ष सुरू झाला आहे आणि ह्यावेळी आपण आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी श्राद्ध, कर्म आणि दान करतो, जेणेकरून त्यांचा आशीर्वाद मिळावा. आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. यंदाचा पितृपक्ष 18 सप्टेंबरपासून सुरू होत आहे. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतानुसार दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्या तिथीला संपतो. वास्तुशास्त्रामध्ये पितृपक्षाशी संबंधित काही खास उपाय सांगण्यात आले आहेत, जे पितृपक्षाच्या काळात केल्यास व्यक्तीला पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच इतर अनेक फायदे होतात आणि जीवनात सुखसमृद्धी नांदते. तर चला उपायाला सुरुवात करूया. बहुतेक घरामध्ये त्यांच्या पूर्वजांचे फोटो लावतात, जे लावणे चुकीची गोष्ट नाही, पण जर हे चित्र किंवा फोटो घरात चुकीच्या दिशेला लावले तर त्यांचा नकारात्मक परिणाम घरावर आणि तेथे राहणाऱ्या लोकांवर होतो. वास्तूनुसार पितरांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा सर्वात शुभ मानली जाते. ह्याशिवाय पूर्वजांचे फोटो अशा ठिकाणी लावू नका जेथे येणाऱ्या जाणाऱ्या करणाऱ्या लोकांना आणि तुमची नजर त्याच्यावरती पडेल, हेही लक्षात ठेवावे. घरामध्ये चुकीच्या दिशेला पितरांचे चित्र लावल्याने वास्तुदोष निर्माण होतात. पितरांसोबत देवताही नाराज होतात. त्यामुळे घरातील सदस्यांच्या जीवनात कलह निर्माण होतो आणि सुखसमृद्धी राहत नाही. ह्याशिवाय हे लक्षात ठेवणे आवश्यक आहे की आपल्या झोपण्याच्या खोलीत, पूजाघर किंवा स्वयंपाकघरात पूर्वजांचे चित्र किंवा फोटो कधीही ठेवू नये. ह्या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे वास्तुशास्त्रानुसार योग्य मानले जात नाही. पितृपक्षात दररोज सकाळी मुख्य गेटवर जल अर्पण करावे. त्याचबरोबर संध्याकाळी दिवा दक्षिण दिशेला लावावा. वास्तुशास्त्रानुसार पितरांना प्रसन्न करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ ठेवावा आणि रोज सकाळी मुख्य दरवाजावर पाणी टाकावे. तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला पितृ काळामध्ये रोज संध्याकाळी आणि सकाळी दक्षिण बाजूला आपल्याला पितरांसाठी एक दिवा लावायचा आहे, तो आवर्जून तुम्ही नक्की लावा.
पितृपक्षात केस कापू नयेत असे करणे वर्ज्य मानले जाते. घरात कोणतेही नवीन काम किंवा शुभ कार्य आयोजित करू नये. असे केल्याने पितरांना राग येतो. पितृपक्षात पितरांना प्रसन्न करण्यासाठी ब्राह्मणांना भोजन देण्याचा नियम आहे. संपूर्ण सात्विक आणि धार्मिक विचार असलेल्या ब्राह्मणांनाच भोजन दिले पाहिजे. पितृपक्षात पशुपक्ष्यांना अन्न पाणी दिल्याने विशेष लाभ होतो. त्यांना अन्नदान करून पितर तृप्त होतात असेही मान्यता आहे. तर ज्यांचंही तिथीनुसार श्राद्ध असेल किंवा ते सगळेच तिथीनुसार श्राद्ध करतील, पण आपल्याला हेही उपाय करायचे असतात. म्हणून तुम्ही दक्षिणेला रोज सकाळ संध्याकाळ नक्कीच दिवा तुम्ही आवर्जून लावा. तर ही माहिती कशी वाटली नक्की सांगा. श्री स्वामी.